नमस्कार, शुभ सकाळ. भोजन भ्रमंतीमध्ये तुमचं स्वागत आहे. चला आज बनवणार आहोत आपण कुळदाचे शेंगोळे. कुणी याला हुलग्याचे शेंगोळे पण म्हणतं, कुठे कुळीद म्हटले जातात, कुठे हुलगे म्हटले जातात. कुळीदाचे खूप सारे फायदे आहेत, ते मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. त्यासाठी लागणारे आपल्याला साहित्य मी घेतलेलं इथं मीठ, हिंग, कोथिंबीर, जिरं, लाल मिरची पावडर, खूप सारा लसूण आणि कुळीदाचं पीठ. मी बारीक दळून आणलेलं आहे गिरणीतून ते पीठ. हे कुळदाचे मुटकुळे खूप छान लागतात. कोथिंबीर, लसूण, जिरं मिक्सरला हे अगदी बारीक वाटून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही पाणी टाकून वाटलं तरी चालेल किंवा डायरेक्टली असं कोरडं वाटलं तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. याची आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. पेस्ट आपली तयार झालेली आहे. पीठ भिजवण्यासाठी मी घेतलेलं आहे एक खोल भांडं, त्यात टाकून घ्यायचं आहे आपल्याला कुळीदाचं पीठ. तुम्हाला पाहिजे त्या क्वांटिटीनुसार तुम्ही घेऊ शकतात. लाल मिरची पावडर टाकलेली आहे मी चवीप्रमाणे, मीठ आणि हिंग. हिंग हा आपल्याला आवर्जून टाकायचा आहे ह्या रेसिपीमध्ये. आणि जे वाटून घेतलेलं होतं आपण लसूण, जिरं आणि कोथिंबीरीची पेस्ट, ती पण आपल्याला यात टाकून घ्यायची आहे. आणि हे सगळं मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. पाणी घालून छानसा गोळा भिजवून घ्यायचा आहे याचा. तोपर्यंत मी तुम्हाला कुळीदाचे फायदे सांगते. कुळीद हे वजन कमी करण्यासाठी खूप उत्तम असतं, पचन सुधारण्यासाठी पण खूप चांगलं असतं, कोलेस्ट्रॉल नियंत्रणात ठेवण्यासाठी पण खूप चांगलं उपयोग होतो याचा. प्रथिने, फायबर, लोह आणि कुळीदामुळे मुतखड्याचे आजार पण चांगले होतात. उष्ण असतं हे कुळीद, प्रेग्नेंट बायांनी शक्यतो खाऊ नका. पीठ भिजून झालेलं आहे आपलं. छोटासा गोळा घ्यायचा आहे आणि या पद्धतीने आपल्याला सगळे शेंगोळे करून घ्यायचे. कोणी शेंगोळे म्हणतं, कोणी मुटकुळे म्हणतं याला. प्रत्येक गावागावाची वेगळी वेगळी पद्धत आहे, वेगळी वेगळी भाषा आहे. कोणी यात हिरवी मिरची घालतं, लाल मिरची पावडर घालत नाही, हिरवी मिरची घालतं. कोणी यात लाल मिरची घालतं, आम्ही तर लालच मिरची पावडर घालतो यात. या पद्धतीने आपल्याला शेंगोळे करून घ्यायचे आहेत. कोणी गोल गोल जिलेबीसारखं पण करतात, तसं पण आपण करू थोडंसं, ते आपल्या आवडीप्रमाणे झालं, तुम्ही जसं पाहिजे तसं करू शकतात.
खास करून थंडीमध्ये खूप खाल्ली जातात कुळीदाचे पदार्थ. शरीरातली चरबी कमी करण्यासाठी पण खूप फायदेशीर असतात कुळीद. या पद्धतीने आपल्याला सगळे शेंगोळे बनवून घ्यायचे आहेत. बघू शकतात सगळे शेंगोळे आपले तयार झालेले आहेत. मी ते शिजवण्यासाठी एक कढई ठेवलेली आहे गॅसवरती. त्याच्यामध्ये आपल्याला तेल आणि वाटलेलं वाटण जे अर्धं राहिलेलं होतं आपलं ते पण टाकून घ्यायचं आहे. चांगलं परतल्या गेल्याच्या नंतर यात लाल मिरची पावडर टाकायची आहे चवीप्रमाणे, ती पण छान परतून घ्यायची आहे. यात पण थोडासा हिंग टाकायचा आहे आपल्याला. त्यानंतर याच्यात टाकायचं आहे पाणी. शेंगोळे शिजायला हे पाणी भरपूर लागतं. चांगले शिजले तर चांगले लागतात ते, कमी शिजले तर ते पोट दुखायला पण कारणीभूत ठरतं. त्याच्यामुळे शेंगोळे हे चांगले शिजू द्यायचे आहेत आपल्याला. या पद्धतीने मी पाणी टाकून घेतलेलं आहे आणि पाणी उकळू द्यायचं आहे. आता चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे त्याच्यात. छानसं फोडणी केलेलं पाणी आपलं उकळतं आहे. यात आपल्याला आपण बनवलेले शेंगोळे टाकून घ्यायचे आहेत सगळे. जे आपण जिलेबीसारखे केले होते ते पण आपल्याला टाकून घ्यायचे आहे त्या पाण्यामध्ये. आणि पाण्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचे आहेत. हलक्या हाताने हलवायचं आहे. पाण्यामध्ये बुडायला पाहिजे ते हे. आणि उकळी येईपर्यंत असंच ठेवायचं आहे. उकळी आल्याच्या नंतर याच्यावरती आता झाकण ठेवून शिजू द्यायचं आहे. 20 ते 25 मिनटं लागतात शिजायला. छानसे आपले शेंगोळे तयार झालेले आहेत. बघू शकतात तुम्ही, मी प्लेटमध्ये काढून घेते आहे.
कलर पण किती छान आलेला आहे त्याला. घट्टपणा येण्यासाठी कोणी शेंगदाण्याचं कूट टाकतं, कोणी याचंच पीठ कालवून आणि त्याच्यात मिक्स करून टाकत असतं, पण शक्यतो काही गरज येत नाही. असेच खूप छान झालेले आहेत ते. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. लाईक करायला काही पैसे लागत नाही, फ्री असतं ते. चला तर मग भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.